मित्रांनो, Shalini Bhakti Sagarवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आतापर्यंत लिंगपुराणमधलं आपण बरंच काही ऐकून चुकलेलो आहोत. जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर मित्रांनो, Shalini Bhakti Sagar कथा या चॅनलवर विष्णू पुराण चालू आहे. तुमच्या काही जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई आम्हाला विष्णू पुराण ऐकायचं आहे. ज्यांना ज्यांना ऐकायचं आहे त्यांनी विष्णू पुराण ऐका, ज्यांना लिंगपुराण ऐकायचं असेल त्यांनी इकडे लिंगपुराण ऐका. श्री गणेशाय नमो नमः. लिंगपुराण कालभैरव अवतार. नंदेश्वर म्हणाला, सनत कुमारजी, भैरव हा शिवजीचा पूर्ण अवतार आहे, पण मायेने मोहित झालेले मूर्ख लोक त्याला जाणत नाही. महेश्वरांचा महिमा अतर्क्य आहे आणि अगाध आहे. ते स्वतः मन आणि वाणीच्या पलीकडेच आहे. त्यामुळे विश्वाला अंतर्बाह्य व्यापून असून त्यांना ओळखता येत नाही. प्रत्यक्ष ब्रह्मदेव आणि श्रीहरी हेही त्याच्याविषयी फारसे जाणत नाही. तेथे इतरांची काय कथा असो. या संदर्भात मी तुम्हाला एक जुना इतिहास सांगते, ते ऐका. एके दिवशी ब्रह्माजी सुमेरू पर्वताच्या मनोहर शिखरावर निवांत बसले होते. तेव्हा देव आणि श्रेष्ठ ऋषी त्याच्या भेटीस गेले. त्यांना नमस्कार केला व म्हणाले, ब्राह्मण, आम्ही एकमेव अविनाशी तत्व काय आहे ते जाणून घेण्यासाठी येथे आलो आहोत. कृपा करून त्याविषयी काही सांगा. तेव्हा शिवमायेने मोहित झालेले ब्रह्माजी म्हणाले, देवांनो आणि ऋषींनो, मी तुम्हाला परम अविनाशी तत्व नीट वर्णन करून सांगतो, तरी लक्ष देऊन ऐका. मीच ते परम अविनाशी, नित्य, अक्षय, अज, अव्यय आणि एकमेव तत्व आहे. मी सनातन परब्रह्म आहे, अनादी आणि निरंजन निरंजन आत्मा आहे. मीच विश्वाला उत्पन्न करणारा, त्याला धारण करणारा, त्याला प्रवृत्त करणारा आणि स्वतः प्रकट होणारा एकमात्र परमेश्वर आहे. मी सर्वांचा भोक्ता आहे. माझ्याहून श्रेष्ठ कोणीही नाही. त्या समयी श्रीहरी तेथेच होते. ब्रह्माजीचे बोलणे ऐकून त्यांना राग आला. शिवमायेने मोहित होऊन ते म्हणाले, ब्राह्मण, तुम्ही योगयुक्त असूनही असे मूर्खासारखे कसे बोलता? ते परमतत्व तुम्ही जाणत नाही म्हणून ही वाचाळता करत आहात. वस्तुत मीच सर्व लोकांचा कर्ता, परमपुरुष आणि परमात्मा आहे. मीच यज्ञ, मीच मायेचा अधिपती आणि मीच विश्वाची परमगती आहे. माझ्या आज्ञेनेच तुम्ही सृष्टीची उत्पत्ती करता हे कसे विसरता? तुम्ही माझा अनादर केला तर या जगात जीवन राहणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर दोघांची एकच जुंपली. श्रेष्ठ तत्वावरून त्यांचा मोठा वाद झाला. त्या समयी चारी वेद मूर्त स्वरूप धारण करून तेथे आलेले होते. ब्रह्माजी आणि श्रीहरी त्यांच्यापाशी गेले व म्हणाले, वेदांनो, या विश्वात तुम्हाला मोठी प्रतिष्ठा आहे. सर्वत्र तुम्हालाच प्रमाण मानतात. अविनाशी तत्व काय आहे हे तुम्हीच योग्य प्रकारे सांगू शकता. त्याचे म्हणणे ऐकून चतुर्वेदांनी शिवप्रभूचे स्मरण केले व म्हणाले, आमचा निर्णय तुम्हाला मान्य असेल तर आम्ही सांगू. तेव्हा दोघे म्हणाले, तुम्ही जे सांगाल ते आम्ही प्रमाण मानू. ऋग्वेद म्हणाले, ज्याच्यामध्ये सर्व भूते स्थित आहे, ज्याच्या योगाने संपूर्ण विश्व प्रवृत्त होते, ज्यांना परमतत्व म्हटले जाते, ते एकमेव रुद्रच आहे. यजुर्वेद म्हणाला, सर्व यज्ञांनी आणि योग्यांनी ज्याचे योजन केले जाते, ज्याच्याद्वारे प्रमाणभूत अशा आमची निर्मिती झाली आहे आणि जे सर्वांचे मनोभाव जे सर्वांचे मनोभाव विश्वात भ्रमण करतात, मनोभाव जाणून त्यांना इष्ट ते देतात, ते एकमात्र शिवप्रभूच आहे. सामवेद म्हणाले, ज्यांना सत्तेने सर्व जीव विश्वात भ्रमण करतात, ज्यांच्या दर्शनासाठी योगीजन निरंतर आराधना करतात, ज्यांच्या तेजाने हे जा त्यांच्या तेजाने समस्त प्रकाशित होते, ते त्र्यंबक शिवप्रभूच आहेत. अथर्ववेद म्हणाला, ज्यांना कैवल्य म्हटले जाते ते सुख दुःखादी भेदाच्या पलीकडे आहेत आणि भक्तजन अन्य भक्तीने सर्व देवदेवेश्वरांचा साक्षात्कार करून घेतात, ते केवळ शंकरच होय. वेदाचे बोलणे ऐकून ब्रह्माजी आणि श्रीहरी यांना मोठे नवल वाटले. त्यांचा अपेक्षभंग झाला. ते म्हणाले, वेदांनो, तुम्ही हे काय बरळत आहे? तुमचे ज्ञान कोठे गेले? तुमची बुद्धी कुंठित झाली का काय? प्रथमनाथ शिवजी नेहमी उमेच्या सहवासात रमणात असतात, दिगंबर अवस्थेत संचार करत असतात, नेहमी धुळीने माखलेले असतात. त्यांना तुम्ही परब्रह्म असे कसे काय म्हणता? पीतवर्ण, कुरूप वेशधारी, जटा वाढलेल्या बैलावर स्वार होणारे, सर्पाचे आभूषणे धारण करणारे, निसर्ग राहणारे शिवजीचे परमतत्व परमब्रह्म कसे असू शकतील? ब्रह्माजी आणि श्रीहरी यांनी अनेक प्रश्न उपस्थित करून देवादांच्या निर्णयावर मोठा आक्षेप केला. त्यांचे बोलणे ऐकून सर्वत्र स्थित झालेले मूर्तिमंत ओंकार म्हणाला, लीलारूपधारी भगवान रुद्र सनातन ज्योती स्वरूप आहेत, महान शक्तिशाली आहेत. ते नेहमी आपल्या शक्तीबरोबर राहतात आणि ती आनंदरूपिणी शक्ती नित्य आहे. असो. अशा प्रकारे वेदांनी प्रणवांनी सत्यस्थिती सांगूनही ब्रह्माजी आणि श्रीहरी यांचे अज्ञान नष्ट झाले नाही. श्रेष्ठ तत्वावरून त्यांच्यातील वाद चालूच राहिला. तेव्हा त्या दोघांमध्ये मोठी ज्योत प्रकट झाली, जिच्या दिव्य प्रकाशाने भूमी आणि नभोमंडळ भरून गेले. त्या ज्योतीमध्ये त्यांना एक अद्भुत पुरुष दिसला. तेव्हा ब्रह्माजीचे पाचवे मस्तक आम्हा दोघांमध्ये हा पुरुषकार कोण असा विचार करू लागला. तेव्हा तो पुरुष अन्य कोणी नसून नीललोहित वर्णाचे शिवजी आहेत हे त्यांच्या लक्षात आले. भाललोचन, सर्प, चंद्ररूपी भूषणे धारण केलेले आणि हाती त्रिशूळ घेतलेल्या शंकरांना पाहून ब्रह्माजी म्हणाले, हे नीललोहित रुद्रा, घाबरू नको. मी तुला ओळखतो. तू माझ्या मस्तकापासून प्रकट झाला आहेस आणि रडू लागला रडू रडू लागलास म्हणून तुझे रुद्र असे नामस्करण केले. पुत्रा, तू मला शरण ये, मी तुझे रक्षण करीन. ब्रह्माजीचे अहार अहंकारयुक्त बोलणे ऐकून नीललोहित रुद्रदेवांना अतिशय राग आला. त्यांनी भयंकर आणि भयदायक असा एक पुरुष उत्पन्न केला. तो शिवजीचे क्रोधरूपच होता. शिवजी त्याला म्हणाले, कालभैरवा, या ब्रह्मदेवाला तू शासन कर. तू काळासारखा शोभतोस म्हणून कालराजा नावाने प्रख्यात होशील. तू विश्वाचे पालन करण्यास समर्थ आहे. भीषण असल्याने भैरव आहे. काळालाही धडकी भरवणारा म्हणून तू कालभैरव आहे. दुष्ट आत्म्यांना नष्ट करणारा म्हणून तुला अमर्दिक म्हणतील. तू भक्तांचे पाप तत्काळ नाहीसे करशील. जो कोणी या तुझ्या कथा श्रवण करेल, कालभैरवा कालभैरव अवताराचे त्याचे पाप तू तत्काळ नष्ट करशील म्हणून तुला पापभक्षण असे नाव पडेल. काशी हे माझे पवित्र स्थान आहे. जो कोणी काशी या क्षेत्राचं नुसतं नामस्मरण करेल तरी त्याला मुक्तीची प्राप्ती होईल. मुक्तिक्षेत्र म्हणून ओळखले जाते. या नगराचा तू अधिपती होशील.
कालभैरवाचे नाव जो कोणी घेईल आणि काशी क्षेत्रामध्ये कालभैरवाचं बी नामस्मरण करेल तरी ते तेथले सर्व पापे जळून त्यांचे भस्म होतील आणि त्याला शिवलोकाची प्राप्ती होईल. शिवलोकाला एक फेरी मारण्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. जे लोक तेथे पातक करतील त्यांना तू शासन करशील. तेथे तू चित्रगुप्त असशील. तेथे निवास करणाऱ्या सर्वांच्या शुभाशुभ कर्माचा हिशोब ठेवशील. शिवजींचा आदेश आणि त्यांच्याकडून वर मिळताच कालभैरवाने क्षणाचाही विलंब न लावता डाव्या हाताच्या अंगठ्याच्या नखाने ब्रह्मदेवाच्या शिवानंदा करणारे पाचवे मस्तक कापून टाकले. ते पाहून श्रीहरी फारच भयभीत झाले. शतरुद्रीय मंत्राचा जप करत भगवान शंकराची भावभक्तीने स्तुती करू लागले. ब्रह्माजीही त्या मंत्राचा पाठ करू लागले. शिवप्रभूचे अगाध सामर्थ्य पाहून त्या दोघांचा अहंकार पूर्णतः नाहीसा झाला आणि भगवान रुद्र हे सच्चिदानंद स्वरूप गुणाच्या पलीकडे परब्रह्म परमात्मा आहेत ते त्यांच्या लक्षात आले. ते अनन्य भावाने त्यांना शरण गेले. भगवानांनी त्यांना अभय दिले. मग ते आपलीच मूर्ती असलेल्या कालभैरवाला उद्देशून म्हणाले, हे नीललोहित ब्रह्माजी आणि श्रीहरी हेही कारण परत्व निर्माण झाले. माझे स्वरूप आहे. तू यांचा नेहमी आदर कर. तू ब्रह्माजींना शासन केले जरी खरे असले तरी तुझ्या हातून ब्रह्महत्येचे पाप घडले आहे. तो दूर होण्यासाठी ब्रह्मकपाल धारण कर. भिक्षावृत्तीचा अवलंब करून आणि कापालिक व्रताचा आश्रय घेऊन तीर्थयात्रा कर. त्यानंतर शिवजींनी त्याच्या देखतच ब्रह्महत्या नावाची भयंकर स्वरूपाची एक कन्या उत्पन्न केली आणि ते पुढे म्हणाली, कालभैरवा, तीर्थयात्रा करत असताना तू जेथे जेथे जाशील तेथे तेथे ही कन्या तुझ्या मागोमाग येईल. त्यामुळे ब्रह्महत्येचे पातक किती भयंकर असते आणि कोणत्याही उपायाने आपली पाठ सोडत नाही हे लोकांच्या लक्षात येईल. हे तुला दुसरे दृष्णे देतील आणि त्याच्या योगेच पाप निष्कृती होत राहील. तू काशीमध्ये प्रवेश करताच तुला सोडून जाईल. त्यानंतर शिवप्रभू सर्व समक्ष अंतर्धान झाले. कालभैरवाची लीला आणि त्यांचे महात्म्य. नंदीश्वर सनतकुमारांना म्हणाले, हे महाप्राज्ञ, भगवान शिवजीच्या आशीर्वादाने काळभैरवाचे काळ झा काळा भैरव काळाचाही काळ झाला आणि त्याला कापालिक व्रत धारण केले आणि ब्रह्म मस्तक हातात घेऊन त्रैलोक्यातील तीर्थाची यात्रा करू लागले. त्याच्या पाठोपाठ ब्रह्महत्येचे पातके स्त्रीरूपाने हिंडत राहिले. तो अनेक पुण्यक्षेत्री गेला, पण ब्रह्महत्येपासून त्याची सुटका झाली नाही. तर एके दिवशी सहजगत्या फिरत फिरत तो विष्णू लोकामध्ये गेला आणि श्रीहरीने त्याला दंडवत प्राणिपात केला, त्यांची स्तुती केली. त्यांच्या आगमनाचे वृत्त कळताच देव, स्त्रिया, ऋषी, मुनी आदी मंडळी त्यांच्या दर्शनास आली. भैरवाला पाहून श्रीहरींना अतिशय आनंद वाटले, प्रसन्न वाटले. ते लक्ष्मीला म्हणाले, प्रिये कमलनयने, हे कालभैरव रूपातील भगवान शंकर आहेत, जगतपती आहेत, सृष्टीची उत्पत्ती करणारे आहेत, लोकांना धारण करणारे, सर्वांचे स्वामी ईश्वर आहेत. हे परमशांत सव्वीस तत्वांनी युक्त सर्वांचे आश्रय स्थान आहे, आनंदी पुरुषोत्तम आहे, सर्वज्ञ, सर्व साक्षी, योगेश्वर, सर्व भूतांचे अध्यक्ष आणि सर्व प्राणीमात्रांचे अंतर्यामी वास करणारे आहेत, सर्वांना इष्ट देऊन संतुष्ट करणारे आहेत. योगीजन मुनिजन त्यांच्या हृदयात ध्यान करतात. वेदज्ञ ज्यांना स्थिर चित्ताने जाणून घेतात ते सर्वव्यापी रूपरहित परमात्मा सगुण साकार रूप धारण करून आपल्या येथे आले, जे स्वच्छंद लीला करतात, ज्यांचे चरित्र वर्णन केल्याने मनुष्य जन्म मरण रूप रूपी शृंखलेतून सुटका होते, त्याला मोक्षाची प्राप्ती होते. जो कोणी ही कथा कालभैरवाच्या महात्म्याची ऐकते तो जन्म मरण्यापासून सुटका होते, सर्व पापांपासून सुटका होते, त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, त्याच्या घरी महालक्ष्मी वास करते, विष्णू भगवानांचा आशीर्वाद राहतो, ज्याच्या दर्शनाने मोक्षच मिळतो. हे शिव महाप्रभू आज स्वतः येथे आलेले आहेत कालभैरव रूपामध्ये. म्हणून कालभैरव सुद्धा नामस्मरण केले तरी शिवशंभूचा हा अवतार आहे, तरी त्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आहेत. त्यांच्या स्पर्श मात्राने हे स्थान पवित्र झालं. हे कालभैरव आपल्या विष्णुलोकी आले तर यांच्या स्पर्श मात्राने हे स्थान पवित्र झालं. त्यांच्या दर्शनाने आपले नेत्रे सफल झाले. आपण खरोखर धन्य आहोत, आपण खरोखर धन्य आहोत. श्री हरी कालभैरव उद्देशून म्हणाले, ज्याच्या दर्शनाने मोक्ष मिळतो हे शिव महाप्रभू आज स्वतः येथे आलेले आहे. त्यांच्या स्प पदस्पर्शाने स्थान पवित्र झाले, त्यांच्या दर्शनाने आपले नेत्र सफल झाले. आपण खरोखर धन्य झाला. श्रीहरी कालभैरवाला उद्देशून म्हणाले, हे विभो, हे देवादिदेव त्रिलोचन, तुम्ही त्रैलोक्याचे अधिपती आहात, मग ब्रह्मकमाल घेऊन का हिंडत आहात? भिक्षा मागत का फिरत आहात? ही तुमची काय लीला आहे? भैरव हसून म्हणाले, श्रीहरी, मी डाव्या हाताच्या अंगठ्याच्या नखाने ब्रह्माजीचे शिर कापले, तुम्ही जाणता, त्यामुळे ब्रह्महत्येचे पातक लागले, ते नाहीसे होण्यासाठी हे शुभव्रत करत आहे. ते ऐकून श्रीहरींना मोठे नवल वाटले. ते म्हणाले, भैरव रूपातील महादेवाची तुम्ही स्वतः विघ्नाचे निवारण करणारे आहात, स्वच्छंद विहार करणारे आहात, तुमच्या लीलाच्या कोणाला थांग लागत नाही, मग मी बापुडा काय बोलणार? म्हणून तुमची इच्छा असेल तेच करा, मला पात्र मायाने मोहित करू नका. हे प्रभू, प्रत्येक कल्पात तुमच्यापासून अनेक ब्रह्मांड उत्पन्न होतात, नंतर तुम्ही जगाचा लय करतात, तेव्हा तुम्हाला ब्रह्महत्येचे पातक लागते काय? तुम्ही पराधीन नाही, स्वतंत्र आहात. तुमच्या गळ्यात ब्रह्म अस्थिची माळ आहे. तुमचे स्मरण केल्याने मनुष्याची ब्रह्महत्याचे दुर्धरे पातके सहज नष्ट होतात. असे असताना तुमच्या मागे ब्रह्महत्या कशी लागेल? सूर्याजवळ अंधार राहू शकत नाही, त्याप्रमाणे तुमच्याजवळ पाप राहू शकत नाही. जो कोणी भैरवलीलाच्या कथा ऐकतो त्यांच्याजवळ सुद्धा पाप राहू शकत नाही. असताना ब्रह्महत्येचे पातके नाहीसे होण्यासाठी तुम्ही कापालिक व्रत करत आहात, त्रैलोक्यातील तीर्थाची यात्रा करत आहात, म्हणून मला मोठे कुतूहल वाटत आहे. पण कोणत्याही निमित्ताने का होईना तुम्ही येथे आलात, तुमच्या परममंगल अमृतरूपी दर्शना पावन सहवासाचा मला आनंद झाला, हीच आमच्यासाठी मोठी भाग्याची गोष्ट आहे. तुम्ही येथे येऊन आम्हाला खरोखर धन्य केले आहे. तुम्ही आमच्यावर अशीच कृपादृष्टी राहावं एवढीच विनंती आहे. आपले मनोगत व्यक्त करून श्रीहरींनी लक्ष्मीला भैरवाला भिक्षा घालण्यास सांगितले. तिने मनोरवती नामक भिक्षा त्यांच्या पात्रात ठेवली. तिचा स्वीकार करून भैरव अनन्य जाण्यास निघाले. ब्रह्महत्याही त्यांच्यासाठी पाठोपाठ निघाली. तेव्हा श्रीहरी म्हणाली, ब्रह्महत्ये, तू कशासाठी याच्या मागे जात आहेस? त्यांना सोडून दे बरं. तेव्हा तिने पार संपर्क उत्तर दिले. ती म्हणाली, भगवान, या निमित्ताने का होईना मला भैरवरूपी शिवजींचे दर्शन घडले, त्यांच्या सेवेची मला संधी मिळाली, त्या योगे मी स्वतःला पवित्र करत आहे. त्या दोघांचे संभाषण ऐकून भैरवरूपी शिवजींना परम संतोष वाटला. ते श्रीहरींना उद्देशून म्हणाले, हे लक्ष्मीपती, द्वारी आलेला भिक्षुक त्याच्याशी आदरपूर्वक मधुर संभाषण केल्याने जितका संतुष्ट होतो तितकी चांगली भिक्षा घातली तरी होत नाही. म्हणून दारी आलेला कोणी बी जर भिक्षुक येईल त्याला प्रेमाने काहीतरी द्या, म्हणजे संतुष्ट होतो. तुम्ही सज्जनांना योग्य असे बोललात, मी तुमच्यावर प्रसन्न आहे, तरी अपेक्षित वर मागून घ्या. ते ऐकून श्रीहरींना फार आनंद झाला. ते म्हणाले, हे महाप्रभू, तुम्ही देवांचे देव स्वामी आहात. तुमचे दर्शन सत्पुरुषासाठी मोठा ठेव असतो. तुम्ही येथे आलात, आपले दर्शन घडून मला धन्य केले. कालभैरवाचे जो कोणी दर्शन घेते त्याला साडेसातीपासून सुटका मिळते. कालभैरवाष्टक ऐकल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष, गृहदोष, वास्तुदोष नष्ट होतो, यात काही शंका नाही. यात सर्व काही आले, म्हणून मला तुमच्या पावन चरणाचा कधीही वियोग होऊ नये एवढीच मला विनंती आहे. या व्यतिरिक्त मला काहीही नको. श्रीहरींना त्यांना एकदा नमस्कार केला. तेव्हा हे विष्णू, सर्व काही तुमच्या मनासारखे होईल, तुम्हाला देवांना वर देण्यासाठी सामर्थ्य प्राप्त होईल असा आशीर्वाद देऊन भैरव काशी नगराकडे गेला. काशी विमुक्त क्षेत्र म्हणून विश्वात प्रख्यात आहे. त्याला आनंदवंदन, महासमशान असेही संबोधले जाते. भैरवाने काशीत प्रवेश करताच ब्रह्महत्या आकार करत पाताळात निघून गेली आणि ब्रह्माजीचे मस्तक त्यांच्या हातून खाली जमिनीवर पडले. ते कपालमोचन नामक तीर्थ म्हणून उत्पन्न झाले. काशीमध्ये प्रवेश करेपर्यंत ब्रह्मदेवाचे मस्तक भैरवाच्या हाताला दृढतेने अखंड चिकटून राहिले. ते आपोआप गळून पडून पडले म्हणले गळून पडलेले ते आपोआप चिकटून गेले आणि त्यांचा आनंद गगनात माविना. तेथे नित्य केले. असो सनतकुमारजी, जी ब्रह्महत्या अहोरात्र भैरवाच्या पाठीस लागली होती तिच्यापासून त्याला कुठेही सुटका मिळाल्या नाही, पण तो काशीमध्ये येताच ती नाहीशी झाली. असे आहे काशी महात्म्य. म्हणून ज्याला ज्याला मिळाली नाही ती काशीमध्ये येताच ती नाहीशी झाली. आणि ज्याला आपल्या कल्याणाची इच्छा आहे त्याने वास्तव्य करायचे. जो मनुष्य काशीमध्ये कपालमोचन तीर्थाचे स्मरण करतो, जो कोणी या कपालमोचनाचा अध्याय ऐकतो त्याची सुटका होते, मोक्षाची प्राप्ती होते, त्याचे सर्व पापे धुवून जातात आणि त्याला पुण्याची फळाची प्राप्ती होते. त्याच्या जन्मातील पूर्वजन्मातील समस्त पापे नष्ट होऊन जातात. जो मनुष्य काशी क्षेत्राचे या तीर्थात विधिपूर्वक स्नान करून देवतर्पण, पितृतर्पण, यथाशक्ती दानधर्म करतो त्याचे ब्रह्महत्येसारखे मोठमोठी पातके नाश होतात आणि मुक्ताची प्राप्ती होते, मोक्षाची प्राप्ती होते, नरक यातना होत नाही आणि शिवलोकापाशी त्याला जागा राहते. त्यानंतर भैरवाने काशी क्षेत्रात निवास केला. सर्वात महत्त्वाचे स्थान, रमणीय स्थान काशी क्षेत्र आहे. सर्व देवी देवता, तेहतीस कोटी देवी देवता काशी क्षेत्रात विराजमान झालेले. मार्गशीर्ष वद्य अष्टमीला तो अवतर्ण झाला. म्हणून जो मनुष्य तिथीला कालभैरव अष्टकचे दर्शन करतो, कालभैरवाचे दर्शन घेतो, मार्गशीर्ष अष्टमीला कालभैरवाचे काशी क्षेत्रामध्ये दर्शन घेतो, त्याची पूजा करतो, त्याच्या उद्देशाने करतो, व्रत करतो, आचरण करतो, दानधर्म करतो, त्याची मोठी मोठी पर्वतेसारखे महापापे नष्ट होतात आणि दुसऱ्या ठिकाणी राहूनही जो व्रत आणि जागरण करतो. जर आपण आपल्या घरी वद्य अष्टमीला, मार्गशीर्ष अष्टमीला कालभैरव अष्टकाचे पठण करतो, दर्शन करतो, त्यांचे नामस्मरण करतो, तरी सुद्धा त्याला काशी पुण्यक्षेत्राची पुण्यफळाची प्राप्ती होते आणि तो पापमुक्त होऊन श्रेष्ठ गती प्राप्त होते. कालभैरव महात्म्य फार थोर अगाध आहे. त्यांच्या दर्शनाने मनुष्याचे अनेक जन्माची सहस्र वर्षे पातके नष्ट होतात. सहस्र वर्षाची जी पातके झाली असेल, हे कालभैरवाचा जो अवताराची कथा, कालभैरवाचे महात्म्य आहे, जो कोणी ऐकतो ते सहस्र वर्ष सहस्र हजार जो काही पातके झाली असेल, जन्म जन्मांतरची जी पातके झाली असेल ती नष्ट होतात. जो लोक भैरवाच्या भक्ताशी द्रोह करतात तो महामूर्ख होतात, त्यांना दुःख आणि यातना भोगाव्या लागतात. जो काशीमध्ये राहून भैरवाचे भजन करत नाही, पापभार शुक्ल पक्षातील चंद्रमासारखा त्याचा वाढत जातो. जो मनुष्य काशीमध्ये राहून कृष्ण अष्टमीला किंवा मंगळवारी कालराजाची सेवा आराधना करत नाही, मंगळवारी जो कोणी कालभैरव अष्टक ऐकतो त्याची साडेसाती पीडापासून सुटका होते आणि त्याचे ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष सुद्धा नष्ट होतात. म्हणून दर मंगळवारी कालभैरव राजाची अष्टकाची पूजा आराधना करावी, त्यांची पुण्यफळाची प्राप्ती होते आणि त्यांचे पुण्य कृष्ण पक्षातील चंद्रकासारखे राहते. जो मनुष्य भैरवाची उत्पत्ती आणि ब्रह्महत्येच्या पातकापासून मुक्त झालेली पवित्र कथा इतिहास श्रद्धेने श्रवण करतो, सर्व पापांपासून मुक्त होऊन कारागृहात बंदिवान झालेल्या, त्याहून अधिक विपत्तीहून अडकलेले, व्याकुळ झालेल्या मनुष्य भैरवाचे आख्यान ऐकले तर त्याच्या सर्व प्रकारच्या दुःखापासून, त्रासापासून सुटका होते, त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतात. अशी ही कालभैरव अष्टकाची आणि कालभैरव महात्म्याची अगाध कथा होती. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझे हे कालभैरवाचे महात्म्य आवडले असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.